लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गणेश विसर्जन आणि ईद ए मिलादचा सण यावर्षी एका दिवसाच्या फरकानं आलेला आहे. म्हणजे 16 सप्टेंबरला ईद ए मिलाद आहे आणि 17 तारखेला गणेश विसर्जन होणार असल्यानं गर्दी आणि मिरवणुकांचे योग्य व्यवस्थापन करणे पोलीस प्रशासनाला शक्य व्हावं म्हणून राज्यभरातील मुस्लिम समाजाकडून यंदाही गणपती विसर्जनानंतर म्हणजेच 18 सप्टेंबरला ईद ए मिलादच्या जुलूसची मिरवणूक काढण्याची तयारी दर्शवण्यात आलेली आहे. या संदर्भात अंतिम निर्णय घेण्यासाठी राज्यभरातील धर्मगुरू आणि सामाजिक क्षेत्रातील लोकांची आज Mumbai त बैठक बोलावण्यात आलेली आहे. त्यात या निर्णयावर शिक्कामोर्तब केलं जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. मुस्लिम धर्मगुरू ऑल इंडिया सुन्नी जामियातुल उलमाचे अध्यक्ष हजरत सय्यद मोईन मिया साहब आणि रजा अकॅडमीचे अध्यक्ष हजरत सईद रजा नुरी यांच्या अध्यक्षतेखाली खिलाफत हाऊस येथे राज्यभरातील धर्मगुरूंची आणि सामाजिक कार्यकर्त्यांची बैठक होती आहे. Mumbai त गणपती विसर्जनासाठी मोठ्या संख्येनं भाविक येतात, मोठ्या मिरवणुका काढल्या जातात. तसेच इतर ठिकाणी देखील मुस्लिम बांधवांच्या जुलूसच्या मिरवणूक मार्गावरच गणपती असतात. या गेल्या वर्षी देखील एकाच दिवशी अनंत चतुर्दशी आणि ईद ए मिलाद आल्यानंतर ईद ए मिलादच्या मिरवणुका या अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी काढण्याचा निर्णय मुस्लिम समाजाकडून घेण्यात आलेला होता. यंदाही राज्यभरातील गणेश उत्सव झाल्यानंतर म्हणजेच विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी अर्थात 18 सप्टेंबरला ईद ए मिलादचा जुलूस काढण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद या दोनही सणांच्या पार्श्वभूमीवर दोनही समुदायातील बंधुत्व जोपासण्याच्या उद्देशानं तसेच दोनही सण निर्विघ्न आणि शांततेत पार पाडावेत या उद्देशानं ईदच्या मिरवणुका 2 दिवस पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.